नमस्कार, मी शाहिद खेरडकर, सह्याद्री समाचारमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत करतो. पाहूयात एक विशेष बातमी. शाहिद खेरडकर आपल्या सर्वांचं स्वागत करतो. चिपळूण तालुका क्रिकेट असोसिएशन गेल्या काही वर्षामध्ये या असोसिएशननं अतिशय चांगल्या पद्धतीने गती पकडलेली आहे. चिपळूणच्या क्रिकेटला एक वैभव प्राप्त करून देण्यासाठी हे सगळेजण झटत आहेत. येत्या 15 फेब्रुवारीपासून चिपळूणच्या पवन तलाव मैदानावरती राज्यस्तरीय लेदर बॉल क्रिकेट स्पर्धा आयोजित करण्यात आलेल्या आहेत. गतवर्षी देखील अतिशय चांगल्या पद्धतीने या स्पर्धा संपन्न झाल्या. ऐतिहासिक असे काही क्षण इथल्या क्रीडा रसिकांनी अनुभवले. यावर्षी देखील चिपळूण तालुका क्रिकेट असोसिएशन सज्ज आहे नव्या पर्वासाठी आणि म्हणून या संदर्भात आपल्याशी बोलण्यासाठी चिपळूण तालुका क्रिकेट असोसिएशनचे माजी अध्यक्ष आदरणीय सुचयअण्णा रेडीज आपल्या समेत आहेत. अण्णा, आपलं स्वागत आहे. पुन्हा एकदा एक नवीन पर्व सुरू होत आहे.
हो.
पवन तलाव मैदान सज्ज आहे आणि अतिशय चांगलं नियोजन असोसिएशनने केलेलं आहे. आपण अध्यक्ष राहिलेले आहात. गेल्या वर्षीची आपण स्पर्धा पाहिली, यावर्षी देखील स्पर्धा होते. काय सांगाल याबद्दल?
खरं सांगायचं झालं तर आम्ही ज्यावेळेस सुरुवातीला चिपळूण तालुक्यामध्ये क्रिकेट सामने भरत होतो बापूसाहेब खेडेकर असताना, त्या काळात ते पवन तलाव एवढं खाली होतं की आतमध्ये खेळणारी लोकच आम्हाला लोकांना रस्त्यावर दिसत नव्हती, इतका खाली खड्डा होता. परंतु नगरपालिकेच्या माध्यमातून मी नगराध्यक्ष असताना आपण त्याच्यात भराव वगैरे टाकून, तो खाली दगड वगैरे टाकून तो भराव वगैरे करून आपण ते केलं होतं. पण पिच आपण ते करू शकलो नाही तिथे, कारण का तो बंदिस्त कटाडा नव्हता. त्याच्यामुळे ते एक आपलं पिच टर्फ विकेट करायचं राहिलं होतं. पण ते शल्य होतं, ते शल्य आपल्या शेखर सरांच्या माध्यमातून इथं आपल्याला ते नक्कीच ते सुटलेलं आहे. कारण तो मोठा एवढा कर्ज 1.5-2 कोटीचा जो कंपाऊंड वॉलचा होता आणि ते गेट बीट सगळे त्याचं, तर ते त्याच्यामुळे ते होऊ शकलं. आणि मुळात टर्फ विकेट केल्यानंतर ती टर्फ विकेटची राखण करणं हे एक महत्त्वाचं विकेट असते ते. तरी परवा ग्राउंडवरती 2-3 गाड्या फिरताना दिसल्या, त्या अत्यंत वाईट गोष्ट आहे खरं म्हणजे, की आपल्या चिपळूणमध्ये एक आता एक चांगलं ग्राउंड आहे आणि हे ग्राउंड खरोखरच सुंदर, एवढं मोठं ग्राउंड चिपळूणमध्ये दुसरं कुठलंही ग्राउंड नाही.
हा, म्हणजे स्पर्धा आपण गेल्या वर्षी पाहिली होती, आता यावर्षी नव्याने एक सुरुवात होत आहे, चांगलं पर्व एक आता वाट पाहते सगळ्यांची. काय तुम्हाला वाटतं गेल्या काही वर्षामध्ये जे बदल झालेले आहेत असोसिएशनमध्ये किंवा ज्या पद्धतीने तुमच्या मार्गदर्शनाखाली
ना आता खरं सांगायचं झालं तर आता ही नवीन दशरथला आम्ही ताब्यात दिल्यापासून दशरथने जो काही जोम घेतलेला म्हणजे या क्रिकेट असोसिएशनला त्यांनी नवीन लोकांना समाविष्ट करून घेतले, त्यामुळे सगळे लोकांना कामाला लावून त्यांनी ह्या टुर्नामेंटमध्ये गेल्या वर्षीपासून त्यांनी तो त्याच्यामुळेच ती टुर्नामेंट झाली होती. आणि आता आम्हाला आमच्या वयामुळे आम्हाला ते काही करता येत नव्हतं, म्हणून आम्ही त्यात म्हटलं की आता दशरथ हे तू ताब्यात घे आणि पुढे तू चालव. त्यामुळे दशरथ हा अत्यंत उत्तम प्रकारे चांगला रन करतो. कोल्हापूरचे सॉरी मुंबईचे कोळी सर वगैरेचे जे संबंधित लोक आहेत त्या त्यांचा आणतो, मुलांना ट्रेनिंग देतो. आता ते विकेट बनवायला सुद्धा त्यांनी मुंबईतीच विकेट बनवणारे विकेट हे क्युरेटर आणलेला आहे त्यांनी. तर त्याच्याबद्दल आम्हाला खरोखर की एक चांगल्या माणसाच्या हातात ती अध्यक्षपद असोसिएशन दिली याचा आम्हाला आनंद आहे.
असोसिएशन आता नवी पोरं सुद्धा म्हणजे नवीन खेळाडू चांगले तयार होत आहेत. तुम्ही काय वाटतं की कशा पद्धतीनं प्रतिसाद आहे आणि येणाऱ्या काळामध्ये क्रिकेटला कसे दिवस असतील आपल्या चिपळूणमध्ये?
अजूनही आपल्याकडे तसं बघायला गेलं ना तर अजून टेनिसवरतीच लोकांचं प्रेम जास्त आहे खरं म्हटलं तर, कारण टेनिसची स्पर्धा झाल्यानंतर बघितलं ग्राउंडवरती एवढी गर्दी असते, पण लेदर बॉलच्या याला ती गर्दी नसते तिथं कधी. तर ती लेदर बॉलची करता पूर्वी जेव्हा व्हायची त्यावेळी प्रचंड गर्दी असायची, पण ते दिवस पुन्हा यावे त्यासाठी चांगले चांगले खेळाडू आपल्या ग्राउंडवरती खेळून गेलेले आहेत. मी रणजी खेळाडू आपल्या घ्यायच्या ग्राउंडवर या ठिकाणी खेळून गेलेले आहेत आणि टेस्ट खेळाडूसुद्धा चांगले खेळून गेलेले आहेत आपल्या ग्राउंडवरती. तर तसे परत या ग्राउंडवर तयार व्हावेत अशी ज्या आमची अपेक्षा आहे या ग्राउंडवरती.
काय तुम्ही आता दशरथ शेठ दाभोळकर किंवा ती सगळीच टीम जी आहे असोसिएशन तिथे चांगलं काम करते, तुमच्या आणखीचं मार्गदर्शन आहे.
आमचा त्यांना पूर्णतः पाठिंबा आहे. त्यांनी काय म्हणतील त्याला आमचा पाठिंबा असेल, आमच्या त्याला कुठे अडथळा असणार नाही. त्याला इथे एक चांगलं टीमवर्क त्यांनी जमवलेलं आहे आणि सगळ्यांना बरोबर घेऊन तो जातोय.
काय सांगाल तुम्ही क्रीडा शौकीनांना किंवा जे नवीन खेळाडू जे आहेत त्यांना काय तुम्ही संदेश द्याल?
नवीन खेळाडूंना एवढं सांगेन की तुम्ही अत्यंत चिकाटीनं तुम्ही प्रॅक्टिस करा. नुसतं क्रिकेट खेळलं म्हणजे मी त्याचा चॅम्पियन झालो असं होत नाही, कारण तेंडुलकर वगैरे यांच्या लोकांच्या आपण जर बघितलं तर त्यांच्या मागचे त्यांचे कष्ट किती आहेत तेव्हा त्यांना ते यश मिळतं. तर आपल्या मुलांनी सुद्धा तेवढे ते प्रयत्न करून यश मिळवावं आणि यश डोक्यात न जाता जाऊन देता त्यांनी ग्राउंड लेवलला राहायला पाहिजे असं मी त्यांना आणतो. आणि आमचे चांगले खेळाडू आमचे चिपळूणमधून जावेत अशीच आमची अपेक्षा असेल.
ठीक आहे, आपलं मनपूर्वक आभार. तरी होते सुचयअण्णा रेडीज, ज्यांनी खरं तर क्रिकेट स्वतः जगलेले आहेत, क्रिकेट विश्व आहे त्यांनी स्वतः गाजवलेलं आहे आणि अनेकांना त्यांनी मार्गदर्शन केलेलं आहे, पुढे जाण्यासाठी प्रेरित केलेलं आहे. आणि वर्तमान जी क्रिकेट असोसिएशन आहे दशरथ दाभोळकर यांच्या नेतृत्वाखाली, त्यांना देखील अण्णांचं फार चांगलं मार्गदर्शन आहे आणि ते त्यांना आत्मविश्वास प्रदान करतात की तुम्ही पुढे चला, आम्ही तुमच्या मागे आहोत. आणि म्हणून येणारी जी स्पर्धा आहे ती नक्कीच एक पुन्हा इतिहास घडवेल, यासाठी आपण सर्वजण सज्ज आहोत. सर्वांनी त्या स्पर्धेमध्ये हजेरी लावायची आहे. जसं अण्णांनी खंत व्यक्त केली की टेनिस बॉलसाठी भरपूर गर्दी असते, लेदर बॉल क्रिकेटला लोक बघायला येत नाहीत, मात्र ती खंत देखील आपण दूर करायची आहे आणि येणाऱ्या स्पर्धेसाठी सर्वांनी चांगला प्रतिसाद द्यायचा आहे. तुर्तास मी थांबतो. धन्यवाद.